बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता बावधनचा बेंदूर येतोय, तर आपण प्रत्येक दावणी अशा नवनवीन बैल आणलेली यात्रेत जी राहिली त्यांच्या दावणीला आपण जेवढा वेळ घावल अशा पद्धतीनं आपण भेट देत आहोत. तर आता मालकांशी बोलू. नमस्कार मालक, नाव सांगा आपलं, ओळख करून द्या आमच्या चॅनलला.
नमस्कार, माझं प्रवीण ननावरे.
बरं, आता आपण ही बैल आपली कवापासून आहेत काय त्याच्या संदर्भात जुनी बैल तुम्हाला जेवढी आठवत्याल, तुम्ही लहान असल्यापासून आत्तापर्यंत तेवढी बैल आम्हाला बऱ्यापैकी सांगा की एवढी बैल होऊन गेली तुमच्या डोळ्यात देखील, म्हणजे आत्ता आणि आत्ता आहेत आमच्याकडे ही दोन बैल.
हे आत्ता दोन बैल आहेत. पहिली बैल लय झाली, म्हणजे वर्षाला बदली होती बैल.
होय,
एक दोन हजार अठरा साली एक बैल ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला गेलता एक बैल.
बर
म्हणजे बरेच बैल झाली, दरवर्षी आहे दुसरा बदली बैल आहे.
बरं, आता लय दिवस आपल्या दावणीला राहिलेला बैल एखादा.
बैल एखादा देव आत्ता सातारवरून आणला, तो बैल चार वर्ष होता.
बर, तो कुठनं आणला, कसा आणला, काय?
तो सातारमधूनच बैल घेतलेला, खरेदी केलता.
होय, आता बैल घेताना कशा पद्धतीनं पारख केली पाहिजे?
बैल घेताना बैलाचं माप, शिंग, तोंड, फाउंडेशन खालचं, छाती बैलाची.
हम्म. हम्म. बरं, आता सातारा भागात किंवा खालच्या भागात आता तुम्ही बैल घ्यायला जाता इकडे तिकडे, तर बऱ्यापैकी कुठल्या भागात बैल चांगली किंवा चांगल्या मापाची किंवा देखणी अशी सुंदर भेटते?
देखणी सुंदर मापाची बैल खालच्या भागात, पण आपल्या भागात बैलांना रगीलपणा, अं, ह्यांचं चांगलं म्हणजे असं काय ते आगाव बिगाव आपल्या भागात बैल.
हां, आपल्या सातारा भागात.
हां, खालच्या भागातली बैल शांत अशी.
हम्म, आता कसं असतं, खालच्या भागातनं अंडील खोंड किंवा दुशी आदत त्या भागात चांगला बाजार भरतो.
हा
आणि सातारा हे पश्चिम सातारामध्ये कसं होतं, बडाव बैलांचं प्रमाण जास्त आहे, बगाडामुळं बेंद्रामुळं शेतकरी सामान्य बैल असं वावरात आणणार आहे.
हा
आणि आता आपल्याकडे बी बऱ्यापैकी बैलांना काम असतं, त्यामुळं बगाडाच्या नादाने बैल आहेत. तर अजून काय सांगायला बैलाबद्दल? आता हा बैल आपला कुठून आणलाय काय?
तो बैल हारगिरीत आणलाय कर्नाटकमधून.
बरं, आता त्याचं नियोजन कसं केलं तर काय झालं त्याच्याबद्दल जराशी सांगा. एकच बैल होता आपला, मागं दोन होती, त्यामुळे एक दिल्यानंतर आता परत दोन केल्या, दोन बैल कसं काय काय नियोजन काय?
बैल ह्यो ज- जत्रेच्या अगोदर ह्यो बैल अचानक आजारी पडलेला.
बर,
हा, त्यासाठी तो बैल अचानक खरेदी केला, म्हणजे एका रात्रीतच खरेदी केला.
होय, आणि नियोजन काय झालं? तर बैल बघायला गेलता का कळलं आपल्याला?
डायरेक्ट बैलाच फोटो आलो आणि ही दोघंच गेलती रात्री अचानक, एका रात्रीतच बैल घेतला.
बर, बरं, आता दोन्ही बैल मारत नाहीत तुम्हाला.
हो, नाहीत मारत.
बरं, आता शेतीत कशा पद्धतीने त्यांच्याकडून कसरत करून घेतात ती जराशी सांगा आम्हाला.
शेतीत आत्ता म्हणजे बैल सगळे कामाला चालू आहेत, वावरं तयार केली आत्ता सगळी खणून पाळी मारून, आता पेरणीला.
बर, हां, मग आता हे एक सारखा जोडा आपला पहिला बी लागला होता, आता बी लागला.
हा.
ही कसं काय ठरवून झालंय का योगायोग म्हणायचं?
ठरवून नाही, योगायोगानं झाले, ठरवून नाही काय तसं.
होय. आता पहिला बैल हा कुठला आणि तो कुठला ओळखत नव्हता. आता बी वावरात चालल्यानंतर तेच दिसते आम्हाला की एकसारखी दोन्ही जोडी झाली.
हा.
क्वचित असं बघायला भेटतं की दोन्ही बैल एकसारखी होते.
एकसारखी.
आता मापाला टापाला छातीला जिथले तिथं बैल दोन्ही तोंडा बिंडाला एकसारखी झाली.
योगायोगानं आता ठरवून नाही काय केलं.
हा. बरं, आता अं, बावधनचा नऊ जुलै रोजी बेंदूर आहे आपल्या बावधनचा. तर महाराष्ट्रातील देशातील मोठा बेंदूर, एका ठिकाणी जास्त बैल असणारा बेंदूर म्हणावं लागेल. तर त्याच्या पद्धतीने ह्या वर्षीचं नियोजन काय असणार आहे?
नियोजन दरवर्षीप्रमाणेच आहे.
म्हणजे काय असं वेगळं काय आता सजावट असणार आहे, वाद्य असणार आहे, काय असं वेगळं ह्या वर्षी?
सजावट दरवर्षीच काहीतरी वेगळं करायचं असतं.
हा.
होणार ते आता त्या दिवशी सगळं वेगळं काहीतरी करायचं.
बरं, आता खरेदी बिरेदीला कुठं इथं बाजार जवळ काय लांब जाता का कर्नाटकमधनं आणता साहित्य का पुण्यात अं, ह्याच्या ते- ह्याला बी भेटतं काय त्या ठिकाणाचं नाव?
चाकण.
चाकणला, तिथं बी चांगल्या पद्धतीचं गोंड शेंब्या हार.
खरेदी म्हणजे अशी गे गेल्या वर्षी जास्त प्रमाणात केली बरीच.
बर.
चाकणवरनंच आणलंय सगळं.
बरं, आता सर्व बेंदूर एकसारखा निघतो, म्हणजे बावधनचा टायमिंगच आहे की दाभाड्यांचा निघाल्यानंतर अं, सर्वांचा निघतो बेंदूर.
हां.
तर त्यावेळेस सर्वांना वाद्य भेटतं का? वाद्याचं काय नियोजन आहे? तर लय प्रो आता सर्वांचीच अडचण होती वाद्याचं, तर ती नियोजन कसं असतं तुमचं?
वाद्य म्हणजे इथले सांगतच नाही. आता कोल्हापूरची होती गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी.
अशा आटपाडीची एकदा सांगितलेली, एकदा सांगलीची होती.
होय. मग त्यांचं नियोजन कसं, मुक्कामी येतात का कसं काय असतं नियोजन?
नाही, सकाळी लवकर हलतात ना, रात्रीची निघतात. मग बेंद्रा टायमिंग हां पोचते तिथं.
रात्री चारला निघाली तरी पाच सहा वाजेपर्यंत, म्हणजे इथं सकाळी आठ वाजेपर्यंत पोहोचते.
पोचतात.
मग त्यांचं सुपारी नियोजन फोनवरनं कसं कसं ठरतं?
हां, फोनवरनं त्यांना ॲडव्हान्स पाठवायचा अगोदरच, काय म्हणतील ती त्यांचा व्हिडिओ.
होय. मग ती येतात का नक्की म्हणजे अशी?
हा, येते येते तशी येते विश्वासाचा.
बरं, आता तिकडं पट्टी कशी काय पडली आता ती जरा सांगा आम्हाला.
ती एकदा असंच मोबाईलवर बघता बघता त्यांचा नंबर गावला, तिकडच्या आटपाडीची होती.
बर.
तसंच त्यांना फोन लावून देऊन मग त्यांचं झालं नियोजन.
होय, मग ते आले चांगल्या पद्धतीनं वाजवलं.
हम्म, हा. वाजवलं हो.
किती तास साधारण गावात अं, मिरवणूक असते बैलांची?
म्हणजे चार तास असते.
एकदा चालू झालं की चार तास लागतात.
हो.
परत आपल्या म्हणजे बैल किती असतात, म्हणजे खोता एक पद्धतीनं असतो, म्हणजे टापा थोडक्यात आपल्या टाप्या साधारण बैल किती असतात?
हा, बैल आता नऊ दहा बैल आहेत.
बर.
हां.
मग ते नियोजन कसं ठरतं?
बैलावर प्र प्रत्येक पैसे असं.
पैशाचं नाही, म्हणजे मागं पुढं घालायचं ते कसं नियोजन असतं?
नाही, तसं नसतं, सगळ्यांचे असतात प्रत्येकात.
म्हणजे येईल तसं आपलं नेहमीप्रमाणे जे आहे तसं आपण चालू ठेवलं.
हा. हा, तसं नाही.
अं, त्यांचे बंधू आहेत, जरा त्यांचं बी आपल्याला माहिती आणि मार्गदर्शन अं, घेऊ त्यांच्याकडून. तर आता बैल होऊन गेली, त्यातली एक दोन तीन बैल आठवणारी ती बैल, तुमचं नाव सांगा आमच्या चॅनलला.
माझं नाव मयूर ननावरे.
बर.
आमच्यापाशी दोन हजार सतरा साली आम्ही वामन गायकवाड यांच्याकडून वर बैल घेतला होता.
बर. हम्म.
वेलंगच्या बाजारात.
बर.
तो बैल आमच्यापाशी एक वर्ष राहिला. असाच योगायोग आला, ती ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे त्यांच्याकडे जो मान होता गुंडरे पाटील, त्यांना ते आले इथे.
हा. बर. त्यांना बर.
त्यांनी बैल बघितला, सगळं झालं, त्यांना बैल पसंत पडला. त्या वर्षी दोन हजार अठरा साली तो बैल ज्ञानेश्वरांच्या पालखीला सिलेक्ट झाला.
बर.
सिलेक्ट झाला, बैल तो दिला. त्या बैलानं सुद्धा आमच्यापाशी दोन वर्ष दुर्वी ओढली.
बर.
ज्या वर्षी आणला त्यावेळेस सायदाती बैल होता, अंडीलपणात आम्ही बैल दुर्वीत घातला होता.
म्हणजे समाजाच्या दृष्टीने चांगला बैल, आपल्या बावधनच्या दृष्टीने चांगला होता.
हा, चांगला बैल होता. हा, चांगला होता तो बैल.
हा
आम्हाला वाटलं चालेल, आम्ही दुर्वीत घातला. त्या बैलानं अतिशय सुंदर काम केलं त्या वर्षी. दुसऱ्या वर्षी सुद्धा बैल जाग्यावरती घातला, तिथून झालं तो बैल.
हा.
परत आम्ही एकदा नंबर झाल्यावरती आमच्या खोत्यात बैल जास्त असल्यामुळं बैल सोडून ठेवावे लागतात काही वेळेस.
हा हा.
त्यावेळेस तो बैल सुद्धा पालखीला दिलेला बैल सुद्धा त्यावेळेस गाडा तिथं जरा प्रॉब्लेम झाला.
हम्म.
तो बैल जाग्यावर झोपून सुद्धा परत बैल तोच बैल दुसऱ्या वर्षी सुद्धा आम्ही दुर्वीत घातला.
दोन वर्ष झोपला बैल दूर.
दोन वर्ष बैल दुर्वीत घातला आम्ही. त्यावेळेस बैलानं चांगलं काम केलं. तिथून बैलाला पालखीला मान भेटला, बैल गेला.
बर.
बैल दिल्यामुळं परत आम्ही नंतरनं सातारमधून आम्ही बैल एक खरेदी केला, त्याचं नाव लाडक्या.
बर.
तो बैल खरेदी केला. तो बैल आमच्याकडं चार वर्ष होता. चार वर्ष बैलानं सलग चार वर्ष बैलानं दुर्वी ओढली. त्या बैलापासूनच आमचं नाव झालं.
बर, म्हणजे चांगला बैल होता आपल्याकडे, चांगलं काम केलं.
हा, चांगला बैल होता. आणि तो बैल असा की आम्ही आमचे काकांचे मित्र सचिन दाभाडे त्यांनी तो बैल मागितला होता.
बर बर. हम्म.
म्हणजे आमचा नंबर झाल्यावरती तो बैल मागितला होता त्यांच्या खोत्यात झोपायसाठी, बैल कमी असल्यामुळं.
त्यांच्या खोत्यात झोपायला, बैल कमी असल्यामुळं.
तर तिथं आम्ही बैल तो आठ बैलीत घातला होता पहिल्यांदा.
होय.
आठ बैलीत घातला, तिथं त्या बैलावर जमलं नाही. बैल चावरीत घातला, चावरीत घातला तिथंही नाही.
हम्म.
ज्यावेळेस गाडा हलानाच त्यावेळेस तो बैल दुर्वीत घातला आणि बैल गाडा निघाला.
हा. आणि मग गाडा निघाला.
तवाला तवा आम्हाला असं मन भरून आलं सगळ्यांचं.
की दोन तीन वेळा बैल झोपलाय काय एकच वर्षात दोन तीन वेळा बैल झोपला गेला.
एकच वर्ष तीन ते चार वेळा बैल झोपला आम्ही गाड्यात.
म्हणजे मोठ्या दमाचा मोठ्या बळाचा बैल होता.
हा, बैलाला छाती इतकी रुंद होती की तुम्ही मांडी घालून बैलाच्या पायात बसा.
म्हणजे मोठ्या बळाचा बैल होता आणि चांगला मोठा बैल होता.
बैलाला अतिशय करंट. तुमच्या मागं बेंद्रात बैल एका कासऱ्या मागे येईल, पण बगाड म्हणलं की बैल येडा समाजाच्या कामाला.
हा. थांबायचं ना. बरं, आता बगाडात झोपताना बैलांचं नियोजन काय असतं?
आमच्या इथं बैलांच्या आमच्या इथं आमच्या खुत्यात कमीत कमी सतरा ते अठरा बैल आहेत.
बर, मग ते नियोजन कसं होतं?
नियोजन आमचं एक यात्रेच्या आधी एक आठ दिवस ठरतं.
हम्म.
मग कोणाला कोणाची इच्छा आहे कुठं घालायची, कोणाचं काय करायचं, त्यानुसार आम्ही मीटिंग ठेवतो.
हम्म. बर.
मीटिंगमध्ये म्हणजे ठरतं.
आपलं समंजसन आपले ज्याचा झोपायचा तिथं दरवर्षी बदली असतो तशाप्रमाणे झोप.
हा हा बदल्या हा
गाडा जर नाही निघाला तर मग बदला बदली करून आपण काढतो.
आदला बदली होतीच, मग ते करून काढतो.
म्हणजे बर.
तो बैल दिल्यानंतर आम्ही आपले वरकारवाडीचे सोमा, त्याच्यापासून एक बैल आणला.
बर हा
तो आत्ता बैल पुण्यामध्ये.
बर. आ- आता दोन पाया उभा राहायचा बेंद्रात तो बैल.
हा, तो दोन बाया उभा राहायचा तो बैल, तो आत्ता बैल पुण्यामध्ये.
हम्म.
तो काय कारणास्तव आम्ही बैल दिला.
बर. आणि तो बैल कुठनं म्हणजे कसं नियोजन झालं त्यावेळेस बैल घ्यायचं?
तो बैल आता आमच्या घरातली सगळी बघून आली. ही दोघं तर म्हणत होती नकोच, आणि काका आणि मी गेलो.
बर.
आम्ही आपलं काका म्हणले मला तू बैल बघून ये. मी बैल बघायला गेलो, बैल बघून आलो. त्यांनी बैल झुकून दाखवला, झुकून दाखवला. काकांना मी फोन केला, काही नाही काका, आत्ताच्या आत्ता या, आपल्याला बैल घेऊनच जायचं.
बैल घेऊन जायचं.
रात्री साडेनऊ वाजता आम्ही बैल वावरात झोपला होता.
हा.
त्यावेळेस आम्ही त्या बैलाचा सौदा केला. सकाळी तो बैल लावणीला आणला पण. आणि तिथून परत त्या बैलाबरोबर हा गेल्या वर्षी हा सारजा, हा बैल आम्ही गावातून सचिन ठोंबरे यांच्याकडून हा बैल घेतलाय.
हा. बर. ते पुण्याचे निमन शेठ बी आले ते त्यावेळेस बैलाचा व्यवहार चालला होता आणि ते आले दुसऱ्या दिवशी आणि बैल हा आपण आणलाय.
हा चालला होता, आपण आणला.
ते कसं नियोजन झालं अचानक ते ते जराशी सांगा जरा.
अचानक म्हणजे आमच्या डोक्यातच पहिल्यापासून होता हा बैल घ्यायचा म्हणून.
बर.
आमचे काका म्हणजे म्हणत होते बैल घ्यायचा आपल्याला.
बर.
मग अचानक आम्हाला कळलं की बैलाला बैल बघायला येणार आहेत.
हा.
मग आमचे माझा छोटा बंधू सूरज तो गेला आणि त्यानं बैलाचा व्यवहार केला. आम्हाला तर काय घरी माहितच नव्हतं कुणाला. त्यानं व्यवहार केला, हा हा बैल आणला आम्ही. त्या बैलानं सुद्धा गेल्या आपल्या ह्या वर्षी दुर्वीत अतिशय चांगलं काम केलं.
हम्म. आणि आता आपण बैल घेत असतो, अं, बरेच म्हणजे सर्वे आपण जातो, कधी कधी जात नाही की बाबा काकांना बघितलाय म्हणून काकांना आणलाय, असं कधी नाही झालं की सर्वे बैल बघितल्याशिवाय आपण.
नाही नाही, जरी काका गेले तरी आम्हाला विचारायचे, फोटो पाठवायचे, हा बैल घ्यायचा का, हा बैल कसा आहे, सगळं सगळ्यांच्या विचारानं आम्ही बैल घेतलेले.
बरं. तर आता त्यांचे बंधू आहेत, त्यांचं आपण परिचय घेऊ.
नमस्कार, मी सूरज ननावरे.
बर. तर आता बैलाबद्दल बाहेर तुम्ही जाता, फिर फिरस्ता असता, म्हणजे बैल आणला किंवा बैलाची पारख करताना चांगल्या पद्धतीने तुम्हाला अनुभव आहे. तर आता बैल घेताना काय काय बैलाचं बघितलं जातं ती जरा सांगा, बैलाच्या खातकोडी त्या संदर्भात.
बैल घेताना पहिले फाउंडेशन, गोम, बावरा, शिंग, तोंड, हे शेपूट लागे लांब एक ते बघितलं जातं पहिले.
हम्म. हम्म. बर. आता ती झालं, बैलाचा व्यवहाराची पद्धत कशी असते की बाबा आपल्याला कळलं पाहिजे की ह्या बैलाचा इथपर्यंत सौदा होऊ शकतो,
आपल्याला अंदाज येतोच नाही.
की हा बैल किती रुपयाला घेतला पाहिजे.
हां हां
आता सोन्याचं शिंग झालंय, त्यामुळं बैलांच्या किमती बी लय आहेत.
हो झालं, वाढलेले आहे.
हम्म.
बैल बघून आपल्याला म्हणजे तसा अंदाज येतोच आता इतक्या वर्षी बैल पाच सांभाळल्यामुळं, त्यामुळं मग बैल बघून अंदाज येतोच की या या दाराला बैल घेतला पाहिजे.
हम्म. हम्म. बरं, आता तुमच्यात होऊन गेलेला बैल की तो बैल अजून पाहिजे होता बरेच वर्ष आपल्या दावणीला, असा एखादा बैल?
होऊन गेला तो लाडक्याच बैल.
बर, त्या म्हणजे किती वर्ष?
तीन चार वर्ष सलग दुरी ओढली त्या बैलानं.
तीन चार वर्ष होता आपल्या बैलाच्या गुणासंदर्भात सांगा की तो बैल असा लय भारी होऊन गेला.
बैल असा म्हणजे असा का आगाऊपणा नाही करायचा, पण झोपला की फुल करंट त्याला.
होय, दोन चार
बगाडाच्या कामासाठी म्हणजे तो बैल एक नंबर.
एक नंबर. म्हणजे आपल्याला बगाडासाठी मेंढरासाठी चांगल्या पद्धती एरेवारी शांत असला तरी चालतो.
हा हो चालतं. आणि सोडा झोपाय रानात बी आपला शांत, कोणी बी सोडायचा कोणी बी झोपायचं, काय नव्हतं त्याचं.
पण आता आपण बैल घेत असताना बरीच बैल आपण बघतो बाजारात गेल्यावर की आपल्याला हा बैल आवडलाय तो घ्यायचा होता, पण काय वेळेस त्या बैलाला शेर आपल्या दावणीला नसतो.
हो
की कसं असतं आता की ज्याच्या दावणीला शेर आहे तो कुठे आहे, शंभर जरी माणसं येऊन गेली त्या दा- दावणीला तरी तो बैल आपल्या नशिबात असला की आपल्याला भेटतो.
हो.
त्यातला एखादा किस्सा सांगा असा घडलेला की बाबा तो बैल लय आपल्याला आपल्या दावणीला पाहिजे होता.
असंच आम्ही फिरत लग्नाला गेलो जोडीदाराच्या आमच्या कर्नाटकला.
बर. हम्म.
तेव्हा तिथं रामा ना बैल म्हणून, रामा नावाचा बैल, तो बैल आम्ही मागितला.
बर.
त्या मालकाने मी किंमत बी जास्त सांगितली, आम्ही सहा लाखापर्यंत तो बैल मागितला.
मागितलं. बैलात असं काय होतं?
पण तो बैल माप उंच म्हणजे आपल्या बगाडा कामासाठी, बगाडाच्या कामासाठी एक नंबर बैल, त्यासाठी मागितला होता.
हम्म. हम्म.
पण तो काय आपल्या व्यवहार जुळला नाही, त्यामुळे राहिला.
मग आता तो बैल कुठे काय कधी परत आला का योगा की तो बैल दिसला आपल्याला कधी असा?
तो बैल तिथंच आहे अजून, त्यांचं फोन याच्यात थोडंफार कमी इकडं तिकडं करून न्या.
हाय.
पण आता हे दोन बैल असल्यामुळं परत काय आपण कॉन्टॅक्ट केलं नाही त्यांच्या.
हम्म. तर आता हे छंद जोप जोपासणं, छंद म्हणजे जोपासणं ही बी त्याला वेळ द्यावा लागतो.
हो.
आता तुम्ही तिघे कसं वेळ देता किंवा ह्याला लागणारा त्रास, आता पाऊस लय पडतोय, खायचं आणायचं कुठे करायचं, ह्याला बी वेळ द्यावा लागतो. आता तुम्ही अं, बाहेर असता किंवा तुमचा बिझनेस एक आहे, तर त्यातनं वेळ कसा तुम्ही सर्व काढता?
तर लहानपणापासूनच दारात बैल असल्यामुळे लहानपणापासूनच छंद आणि नाद लागलेला बैलांचा.
बर.
आणि आता घरात गोठा घरा शेजारीच असल्यामुळे घरातले सगळीच लक्ष देतात बैलांवर.
बर. हम्म.
घरातल्या पोरांगत आपलं सगळं करतात त्यांचं.
सारखं येतात आता बाबा बाहेर आलं तरी बैलांनी चक्कर मारून जायचं.
हा हा बाहेर आलं तरी आपलं खायला टाकून जाणार, उभं राहिलं तरीही.
बरं, आता हा वारसा वडिलांच्या बरोबर तुम्ही कसा चालवताय त्या संदर्भात सांगा की बाबा त्या संदर्भात थोडं सांगा.
तर पहिल्यापासूनच दावणीला बैल आहेत.
बावधनकरांच्या दावणी दावणीचा विषय सोडा की पोरग जलामलं की त्याला कासरा, त्याला बगाड ही जलामताच त्या पोराला माहित असतं आणि ते रक्तातच आहे बावधनकरांच्या, ती काय सांगायची वेगळी गोष्ट नाही.
हो आहे.
तर बरोबर, तो पहिला बैल होता.
हो.
हा, ती हा बैल आणल्यानंतर तो बैल दिला आपण.
हो, लाडक्या म्हणून पुण्यात.
बरं, त्या ह्या बैलाचं कसं नियोजन म्हणजे काय नक्की तुमच्या बंधूंना आम्हाला माहिती सांगितली तरी बी.
हा बैल सचिन ठोंबरेंनी पुण्यात निखिल शेटकोरडे यांच्याकडून आणला होता.
बर.
पहिल्या वर्षी बेंद्रात ब- बैलांना रवायत धुमाकूळ केल्यामुळे तेव्हापासून बैल डोक्यात बसला आणि त्याच वर्षी त्यांनी परत दुर्वीत बी घातला.
हम्म. हा.
दुर्वी त्या बैलाची दुर्वी बघून बैल तेव्हापासून मनात बसला.
हम्म.
त्यांनी आपलं द्यायचा आपल्याला सांगितलं, मग हा बैल घेतला आपण.
हम्म. बर. बैल म्हणजे असा अं, बारीक किंवा जिथले इथं असल्यामुळं बैलाला सर्वसा जिथले इथं असल्यामुळं मनात भरायचा का बैल?
हा. बैल असा रस्त्यानं चालला तरी लगेच मनात बसतो बैल.
हम्म. आणि बैलाची पोझिशन किंवा बैलाचं जे टवकार नाही कान बिन, कायम बैल असा नर्वस नसतो, कायम पवारात असतो.
हा, कायम कायम फवाऱ्यात बैल.
ही बैलाचं वैशिष्ट्य आहे. हम्म. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या.
धन्यवाद.
हाच तो बैल आहे की दोन हजार अठराच्या पालखीचा मानकरी ठरलेला हा बैल आहे त्यांचा. दोन हजार अठरा संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या रथाचा हा मानकरी झाला होता. हा त्यांच्या दावणीचा बैल आहे. तर श्री अं, कुंडरे पाटील यांना हा नेला होता बैल दोन हजार अठरा साली. हो, तू बोल. हो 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 हो.
चलिए. या.
बांधा.